तुम्ही स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करा, म्युच्युअल फंडमध्ये करा किंवा अजून कुठल्या इन्व्हेस्टमेंट अव्हेन्यूमध्ये करा, सगळ्यात पहिला प्रश्न आपल्या डोक्यात काय येतो, आपल्याला याच्यावर रिटर्न किती मिळणार आहे. तर रिटर्न हा प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचा विषय असतो, पण ते कॅल्क्युलेट अनेक प्रकारांनी करता येतात ना. म्हणजे पाचवीतला मुलगा सुद्धा शेकडेवारी पद्धतीने रिटर्न कॅल्क्युलेट करतो, पण प्रत्येक वेळा फक्त तेवढ्यावरच थांबावं का? तर आज मी तुम्हाला C A G R आणि त्याच्याही पलीकडे जाऊन X I R R returns म्हणजे काय असतात आणि ते कसे कॅल्क्युलेट केले पाहिजेत याच्याबद्दल थोडीशी माहिती देणार आहे. कारण जर तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करत असाल तर सगळीकडे आज एक हे पालुपद जोडलेलंच असतं की markets are giving X Y Z percent C A G R return. तर ह्याच्याबद्दल थोडीशी जास्त माहिती आज घेऊया आपण. समजा तुम्ही दोन हजार एकोणीस मध्ये जानेवारी दोन हजार एकोणीस मध्ये तीन लाख रुपये इन्व्हेस्ट केलेत आणि जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये त्याचे चार लाख रुपये झालेत, तर तुमचे किती रिटर्न झाले हे कॅल्क्युलेट सरळ पद्धतीने पण करता येतं. म्हणजे ऑन अन ॲव्हरेज तुम्ही वर्षाला सहा पर्सेंट रिटर्न कमावताय. पण जर ह्याच्यात थोडंसं ट्विस्ट असेल की तुम्ही एस आय पी केलंय दर महिन्याला पाच हजार रुपयाचं, जानेवारी दोन हजार एकोणीस पासून ते चालू आहे आणि डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत ते तुम्ही केलेलं आहे, तर ह्या माध्यमातून सुद्धा तुम्ही तीन लाख रुपयेच इन्व्हेस्ट करताय आणि त्या तीन लाखाचे समजा जर चार लाख झाले तर रिटर्न सेम आहे का हो? तर रिटर्न सेम नाही आहे, कारण ह्याच्यामध्ये टाइम फॅक्टरचा विचार आपल्याला करावा लागेल. तर समजा तीन लाखचे चार लाख म्हणजे किती, तेहतीस टक्के रिटर्न झाले. पण ते तेहतीस टक्के रिटर्न्स म्हणणं फार बरोबर नाही ना, कारण मध्ये एवढ्या वर्षाचा टाइम गेलेला आहे. तर टाइम ऍडजस्टेड return कॅल्क्युलेट करणं फार महत्वाचं आहे. तुम्हाला एकदा X I R R return calculate करता यायला लागला ना, मी C A G आरचा फॉर्म्युला आत्ता इथे देतोय, तुम्ही पाहिजे तर व्हिडिओ पॉज करून तो C A G आरचा फॉर्म्युला बघा. आणि C A G R काय करतं, basically it evens out the time period. म्हणजे पाच वर्षामध्ये किंवा चार वर्षामध्ये तुमची ऑन अन ॲव्हरेज इन्व्हेस्टमेंट तुम्हाला किती रिटर्न देते असं ते कॅल्क्युलेशन आहे. पण त्याच्यात स्पेसिफिक डेट प्रमाणे तुम्ही अरेंजमेंट्स करू शकत नाही, त्याच्यासाठी तुम्हाला एक्स I R आरच वापरावा लागेल. तर आज तो एक्सेलच्या साह्याने आपल्याला एक्स I R आरचा फॉर्म्युला वापरून आपण रिटर्न कसे कॅल्क्युलेट करू शकतो हे बघूया. मग आता एक्सेल ओपन करा, जिथे तुमचे निगेटिव्ह कॅश फ्लोज आहेत. निगेटिव्ह कॅश फ्लो म्हणजे काय, तुम्ही जे एस आय पी करताय हे तुमच्या खिशातनं जाणारे पैसे आहेत ना, मग ते निगेटिव्ह कॅश फ्लो झाला. मग जी एस आय पीची डेट आहे, समजा आता इथे मी दिलंय त्याप्रमाणे जर तुम्ही बघितलं तर एक तारखेला तुमचं दर महिन्याच्या एक तारखेला एस आय पी जात आहे, किती रुपयाचं जात आहे, पाच हजार रुपयाचं जात आहे. असं तुमचं जानेवारी दोन हजार एकोणीस पासून चालू आहे, डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत तुम्ही ते एस आय पी करताय. मग इथे मायनस फाईव्ह थाउजंड ह्या सगळ्या सेल्समध्ये तुम्हाला लिहावं लागेल.
आता तुम्हाला समजा चार लाख रुपये आज जर तो फंड विकला तर चार लाख रुपये मिळत आहेत, तर ते चार लाख रुपये हे तुम्हाला येणारे आहेत, म्हणजे ते पॉझिटिव्ह मध्ये लिहावे लागतील. मग ते साधारण आता एक ढोबळमानाप्रमाणे आपण सेम डेट घेऊ, first of January twenty twenty फोरला समजा तुम्हाला चार लाख रुपये मिळणार आहेत. तर मग हे असं लिहिलं. आता is equal to sine टाकून X I R आरचा फॉर्म्युला लिहायचा. मग आत्तापर्यंत जेवढ्या सेल्समध्ये आपण लिहिलंय त्या सगळ्या सेल्स तुम्ही सिलेक्ट करा. एफ फोर करून तुम्ही हे जे तुम्हाला इथे डॉलरचं साईन दिसतंय ना, ते तुम्ही एफ फोर करून फ्रीज करू शकता. त्याच्यामुळे काय होईल की ती सेल हलणार नाही, तिथल्या तिथे राहील. मग एक कॉमा द्यायचा आणि जो टाइम पिरियड आहे तो सिलेक्ट करायचा आणि बास एंटर करायचा आहे. आणि वरती जाऊन तुम्ही तिथे पर्सेंटेज साईन केलीत की तुम्हाला तुमचे X I R R return किती येत आहेत हे समजू शकतं. थोडक्यात सांगायचं झालं तर दोन स्पेसिफिक डेट्स असू देत किंवा अनेक डेट्सवर केलेली इन्व्हेस्टमेंट इन्फ्लो आणि आउटफ्लो वेगवेगळे असलेली असू दे, X I R R return एक वर्षापेक्षा जर जास्तचे रिटर्न तुम्हाला मोजायचे असतील तर डेफिनेटली तुम्हाला उपयोगात पडणारे आहेत. आणि एक वर्षापर्यंतचे जर तुम्हाला रिटर्न मोजायचे असतील, जर आप-, जी आपण पाचवी शेकडेवारीची पद्धत शिकलोय त्याप्रमाणे तुम्ही कॅल्क्युलेट केलेत की तुम्हाला उत्तर मिळणार आहे. जर तुम्हाला हा एपिसोड आवडला असेल तर दुसऱ्यांबरोबर जरूर शेअर करा, कारण X I R R return calculate कसे करायचे Excel च्या साहाय्याने हे तुम्हाला एकदा समजलं की तुम्ही कितीही ट्रेड ऑफ कसे येतात हे तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता. मग ती एल I सीची पॉलिसी असू दे किंवा मग डिव्हिडंड पेईंग स्टॉकचा इन्फ्लो आउटफ्लो प्रमाणे रिटर्न असू दे, या सगळ्या गोष्टींचं कॅल्क्युलेशन तुम्हाला X I R आरचा एक सिंपल फॉर्म्युला वापरून करता येणार आहे. Mind your money.